मराठा समाज हा नेहमी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी जपत असताना सर्व समाजाला सोबत घेऊन व छोट्या घटकाला आधार देणे ही भूमिका चोख पार पाडत आला आहे. असं असताना गावखेड्यामध्ये किरकोळ जरी भांडण झालं आणि ती तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत गेली तर पोलीस डिपार्टमेंटमधील अधिकारी व कर्मचारीच फिर्यादीला ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा नोंद करायला सांगतात. गुन्हा तर नोंद होतच नाही, परंतु त्यात घरात शिकलेला किंवा नोकरीला असणाऱ्याचं आवर्जून अर्जामध्ये नाव घेण्यासाठी पोलीस आग्रह करतात. नंतर पुढे कुठलाही गुन्हा न होता आरोपी असणाऱ्या बाजूच्या व्यक्तीकडून मोठी रक्कम घेऊन ते प्रकरण तिथंच दाबलं जातं. असा प्रकार barshi तालुक्यात अनेक गावामध्ये घडला आहे. त्यामुळे पोलीसच ॲट्रॉसिटीचा गैरवापर करत आहेत असा barshi तालुक्यातील मराठा समाजाचा ठाम विश्वास झाला आहे. त्यामुळे असे प्रकार पोलीस डिपार्टमेंटने व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून थांबवावे, अन्यथा या पुढील काळामध्ये मराठा समाज आक्रमक आंदोलन करेल असा इशारा barshi तालुक्यातील मराठा समाज बांधवाच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. सदरील मागण्याचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयास देण्यात आले आहे. यावेळी आनंद काशीद काय म्हणाले पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजानं सातत्याने या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांचा वारसा जपत आलेला आहे. मराठा समाजानं सातत्यानं मोठ्या भावाची भूमिका घेत सर्व समाजाला सोबत घेण्याचा प्रयत्न आणि सर्व समाजाला आधार देण्याचं काम मराठा समाज बांधवांनी केलेलं आहे. असं असताना barshi तालुक्यामध्ये काही गावामध्ये किरकोळ जरी भांडण इतर समाजासोबत झालं आणि ते तक्रार देण्यासाठी जर पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशनचेच काही अधिकारी त्या फिर्यादीला सांगतात की तुम्ही अॅट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करा आणि त्यामध्ये परत पोलीस अधिकारी त्या फिर्यादीला विचारतात की ज्यांच्यासोबत तुमची भांडण झालेली आहेत त्यामध्ये त्यांच्या घरामध्ये कोण शिक्षण घेतंय का, कोण नोकरीला लागलंय का, आणि त्यांची त्या अर्जामध्ये नावं घेतात आणि परत फिर्यादच कुठली होत नाही. म्हणजे सगळं सेटलमेंट होतंय, पूर्णपणे पैशाचा बाजार चालू झालेला आहे, असं मराठा समाजाचं ठाम मत आहे. आमची पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, मराठा समाज सातत्यानं संयमाची भूमिका घेत आलेला आहे. मराठा समाज हा सातत्यानं सर्वांना सहकार्य करतो, त्याच पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेचा मान राखण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे आणि करतोय सुद्धा.
पोलिसांचा आदर करणारा मराठा समाज आहे. म्हणून आमची डिपार्टमेंटमधील सर्व कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना विनंती आहे हात जोडून की तुम्ही जे वास्तव आहे गुन्ह्याचं स्वरूप ते तुम्ही घेत चला, आमची कुठलीही हरकत नाही. परंतु विनाकारण जर तुम्ही जातीय रंग देण्याचं काम करत असाल तर लक्षात ठेवा, मराठा समाज इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही. असा प्रकार barshi तालुक्यामध्ये कधीच झालेला नाही आणि इथून पुढे सुद्धा होऊ नये अशी आमची पोलिसांना, डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे. हे चांगलं नाही. हा barshi तालुका कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची भूमी असणारा तालुका आहे. हा barshi तालुका शाहीर अमर शेखांचं जन्मगाव असणारा barshi तालुका आहे. त्याच्यामुळं या तालुक्यामध्ये असा जातीय रंग देण्याचं काम डिपार्टमेंट करून तरी किमान होऊ नये ही मराठा समाजाची भूमिका आहे. आणि त्याचा मला वाटतं विचार barshi तालुक्यातील असणारे सर्व पोलीस बांधव करतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.